श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. कायदा हा सर्व राजांचा बादशाह आहे. समर्थ म्हणाले, प्रत्येकजण प्रत्येकाचे जीवन आयुष्य जगत असतो. ज्याप्रमाणे राजा असो किंवा प्रजा असो, प्रत्येकाला त्याला त्याच्या कायद्याच्या चौकटीत काम करावं लागतं. म्हणजेच काय, कायद्यापेक्षा कोणीही मोठं नसतं. प्रत्येकाला बंधन असतं, प्रत्येकाला अटी नियम लागू दिलेले असतात. कारण का, आपण काय विचार करतो, मी आता कसंही जगलो तरी चालेल, तसं नाही आहे. प्रत्येकाला निर्बंध, प्रत्येकाला कायदा, प्रत्येकाला अटी नियम लागून दिलेले आहेत, बरोबर की नाही? कायद्याचं पालन करणं सर्वांसाठी बंधनकारक असतं. ज्याप्रमाणे कायद्याच्या अंमलबजावणीशिवाय कोणतीही व्यवस्था टिकून राहू शकत नाही. कसा भाग दिलेला आहे तो सुद्धा आपण ऐकू. एका राज्यात एक शूर आणि शक्तिशाली राजा होता, जो आपल्या शक्तीवर आणि अधिकारावर खूप गर्व करायचा. कारण त्या जो राजा होता त्याला वाटायचं की माझ्यासारखं कोणीही नाही. तो आपल्या प्रजेला वाटेल तसा वागवायचा आणि त्याच्या मर्जीशिवाय काहीही घडत नव्हतं. तो सांगेल तीच पूर्व दिशा. एकदा त्याच राज्यात एक मोठा वाद निर्माण झाला. बघा, प्रत्येकाने राजाकडे तक्रार आणली, पण राजाला कोणत्याही लोकांचं ऐकून घेण्यात रस नव्हता. त्याला वाटतं की लोकांनी सांगावं आणि मी ऐकावं, कारण राजा पूर्णपणे अभिमानी होता. त्याच्या दरबारात एक खूप अनुभवी आणि न्यायप्रिय न्यायाधीशही होता. राजाने न्यायाधीशाला या प्रकरणी निर्णय देण्यास सांगितले. न्यायाधीशाने लोकांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि मग राजाकडे वळून म्हणाला, महाराज, मी सगळ्या लोकांच्या कथा, सगळ्या लोकांची म्हणणं, बाजू ऐकून घेतली, पण या प्रकरणात कायदा काय म्हणतो हे पाहणं महत्त्वाचं आहे.
राजाला न्यायाधीशाचा हा उपदेश आवडलाच नाही. तो म्हणाला, अरे मी तर या राज्याचा राजा आहे, माझ्यासाठी कोणताही कायदा नाही, माझ्या इच्छेप्रमाणेच निर्णय होणार. न्यायाधीश शांतपणे म्हणाला, महाराज, आपल्या राज्याला सर्व राज्यांचा बादशाह असलेले कायदाच सुरक्षित ठेवतो. आपण कायद्यापेक्षा मोठे नाहीये. जर आपण कायद्याचं पालन केलं नाही तर हे राज्य टिकणार नाही. हे ऐकून राजाची पायाखालची जमीन सरकली. राजा अस्वस्थ होऊन म्हणाला, असं कसं होऊ शकतं? मी बोलेन तेच खरं. पण शेवटी कसं का होईना राजाला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्याने न्यायाधीशाचं बोलणं ऐकलं की न्यायाधीश काहीतरी बोलत आहे, यामध्ये काहीतरी तथ्य असावं, आणि कायद्याच्या चौकटीत राहून शेवटी निर्णय दिला. त्या दिवसापासून राजाने कायद्याचा आदर करायला सुरुवात केली आणि कायद्यानेच राज्याचं कल्याण होतं हे त्याला समजलं. म्हणून कोणताही राजा असो किंवा प्रत्यक्षपणे बघा कोणतीही व्यक्ती असो, कायद्यापेक्षा मोठी नसते. कारण कायद्याचं पालन करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि कायद्याच्या राज्यामुळेच समाजाची प्रगती होत असते. आपण अभिमान घेऊन जर जगलो तर काही उपयोग नाही आहे, बरोबर की नाही? त्याचप्रमाणे शेवटी राजा कितीही मोठा असला तरी त्याला सुद्धा कायद्याचं बंधन असतं. आता आपण जर विचार केला, आपण सुद्धा देशाचे या समाजाचे बघा नागरिक आहोत. आपण जर विचार केलाच नाही, आपण कसंही जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर लोक आपल्याला हसतील एवढं मात्र निश्चित. परंतु आपल्याला जो निर्बंध आहे, आता आपण वाहन चालवत असताना कसं बघा, आपण कायदा मोडला, सिग्नल समोर आहे, बरोबर आहे, परंतु आपण तिथे गाडी थांबवलीच नाही. काय केलं आपण? सर्वात मोठी चूक केली. आणि आपण प्रत्यक्षपणे काय दाखवलं की माझ्यासारखं कोणीच चालवत नाही आणि मला अडवणारे तरी कोण आहेत, कारण मी या शहरांचा, या गावाचा मी प्रमुख आहे. नाही आहे. प्रत्येकाला जर पाहायला गेलं तर कायदा आहेच, बरोबर की नाही? आपण काय करत असतो, हेल्मेट परिधान करत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, आपण वाहन फास्ट चालवतो. हा भाग वाहनांचा नाहीये, समजण्याकरिता समर्थांनी आपल्याला भाग दाखवलेला आहे. आता प्रत्येकाने झाडं लावणं खूप गरजेचं आहे. आपण लोकांना सांगत असतो, अरे तू हे झाड लाव, तू ते झाड लाव, तुम्ही एवढे झाडं लावली पाहिजे. परंतु आपण स्वतःहून कधी झाडं लावत नाही. आपण फक्त उपदेश करत असतो. आपल्याला कायदा बसत नाही का? आपण सुद्धा एक रोप, एक झाड लावलं पाहिजे. आपण फक्त ऑर्डर देणार, लोक त्याप्रमाणे करणार, हे चुकीचं आहे. कोणतंही कार्य करायचं असेल तर आपण स्वतःहून केलं पाहिजे, बरोबर की नाही? नुसतं कागदावर उतरवणं आणि त्या कागदावर उतरवण्यापेक्षा समोर प्रात्यक्षिक करणं ह्यामध्ये खूप बघा फरक आहे, बरोबर की नाही? तसं राजाला जसं अभिमान वाटायचा, गर्व वाटायचा प्रत्येक गोष्टीमध्ये, शेवटी काय केलं, ज्यावेळी त्याला चूक कळाली त्यावेळी बघा प्रत्यक्षपणे त्यांनी चूक कबूल केली ना. आपण चूक कधी कबूल करतच नाहीये. आपल्याला वाटतं की अरे आपल्यापेक्षा कोणी मोठं नाही, परंतु समजून जायचं की प्रत्येकाला कायदा आहे आणि त्याचप्रमाणे प्रत्येकाला नियम आहे, त्या नियमामध्ये आपल्याला बसावंच लागतं. आपण कितीही जरी प्रयत्न केले तरी शेवटी बघा प्रत्यक्षात जशी राजाची अवस्था झाली तशी आपलीच अवस्था होईल. आपण तर राजापेक्षा मोठे नाही आहेत, बरोबर की नाही? परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलं ना तर ज्याप्रमाणे गर्वपणा आणि मीपणा नसावा. दोन लहान मुलं होती, प्रत्येकाला 10-10 रुपये आई वडिलांनी दिले आणि जाताना सांगितले, हे 10 रुपये तुम्हालाच ठेवा, आम्ही येतपर्यंत तुम्ही शांतपणे खेळत राहा. आता विचार जर केला, दोघं मुलं होती, दोघं दुकानात गेली, एकाने 10 रुपये संपवले, दुसऱ्याने फक्त 5 रुपये खर्च केले आणि 5 रुपये स्वतःसाठी ठेवले. जो लहान मुलगा होता त्याने 5 रुपये बघा साठवून ठेवले होते. मोठ्याने विचारले, काय रे तू फक्त 5 रुपये खर्च केलेस, मग 5 रुपये कुठे आहेत? आहेत ते माझ्याकडे.
मग त्याने सांगितलं, अरे जर आपल्या आईवडिलांकडे पैसे नसतील तर मला 5 रुपये देता येईल. शेवटी मदतीचा हात पुढे आला. मग आपण विचार करत नाही. कायदा हा सर्वांचाच असतो, सर्वांसाठी असतो, परंतु तेवढी मदत करणं सुद्धा गरजेचं आहे ना. हा भाग का द्यावा लागला? कारण कोणी कोणापेक्षा मोठं नाहीये. बघा, जसं आपण विचार करतो ना, मी श्रेष्ठ नाही, आपले विचारही उत्तमाचे असले पाहिजेत. आपलं वय वाढत चाललेलं आहे, परंतु आपली बुद्धी कमी होत चाललेली आहे, बरोबर की नाही? आपली बुद्धीसुद्धा वाढवायची आहे, कारण पालन करणं आणि त्या शिकवणीमध्ये उभं राहणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून कायदा हा सर्व राज्यांचा बादशाह आहे. जय जय रघुवीर समर्थ.